देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सांगली शहरासह मिरज, कुपवाड व परिसरात पंच्याहत्तरावा सेवा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. याबाबतच्या परिके पत्रिकेचं अनावरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आले, अशी माहिती संयोजक व भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. या उपक्रमाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी सकाळी सांगली संस्थान श्री गणपती मंदिरात अथर्व शीर्ष आवर्तनानं होणार आहे. यावेळी शेकडो महिला मंदिर सभा मंडपात एकत्र येऊन एक हजार पाचशे पंच्याहत्तर आवर्तने करतील. त्याच दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिरात प्रख्यात गायक व संगीतकार सलील कुलकर्णी यांचा धरोहर हा भावभक्ती गीतांचा कार्यक्रम रंगणार आहे. पुढील महिनाभर चालणाऱ्या सेवा उपक्रमात विविध समाजोपयोगी उपक्रमांचा समावेश असेल. त्यामध्ये युवक व महिलांसाठी ए आय प्रशिक्षण कार्यशाळा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षा जागृती, हृदयविकार, मेंदूविकार व फिजिओथेरपी शिबिर, केंद्र व राज्य शासन योजनाचा लाभ देणारे कार्यक्रम, स्वच्छता अभियान, एक पेड माँ के नाम रक्तदान, आरोग्य शिबिर, नागरिक संवाद, दिव्यांग व प्रतिभावानांचा गौरव, वोकल फॉर लोकल प्रदर्शन, पंतप्रधानांच्या जीवनावर आधारित पुस्तिका वितरण, विकसित भारत चित्रकला स्पर्धा, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती आणि महात्मा गांधी जयंती कार्यक्रम. या माध्यमातून समाजात सजगता, साक्षरता व सेवाभाव निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचे भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले.